ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
स्कॅनवर.
काय करायचंय?
काय प्रोग्राम?
भाजपचं सदस्य नवीन सदस्य वाढीचं अभियान आहे. महेश शिंदे साहेबांना दीड लाख सदस्य करण्याचं त्यांनी मानस ठेवला आहे प्रियाताईंनी आणि महेशदादांनी. आणि नवीन सदस्य नोंदणीचं अभियान आहे. आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
आज आपण एक ते पंधरा हा बी जे पी सदस्य अभियानाचा पंधरवडा असतो. दर पाच वर्षांनी नवीन सदस्य सदस्यत्व किंवा सदस्य नूतनीकरण असं केलं जातं. आज पूर्ण जगामध्ये बी जे पी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे. दोन हजार एकोणीसला अकरा कोटी सदस्य हे झाले होते आणि आता चोवीस पंचवीसचा पंधरा कोटी सदस्यांचा मानस आहे. तेरा कोटी सदस्य झालेले आहेत. महाराष्ट्राचे इलेक्शन्स आपले झाल्यामुळं आपलं हे सदस्यता अभियान थोडंसं उशिरा सुरू झालं आहे. महाराष्ट्राचं टार्गेट दीड कोटी आहे आणि आपल्या मतदारसंघाचं हे टार्गेट एक लाख आहे. त्याप्रमाणे आम्ही सातारा, कोरेगाव आणि खटाव तिन्ही तालुक्यामध्ये आज सदस्यता अभियान मेळावे घेतलेत. त्याला प्रचंड प्रतिसाद आहे. आणि बी जे पी हे ज्या प्रकारे केंद्रामध्ये गेले दहा वर्ष सत्ता आहे आणि ध्येय धोरणं उद्दिष्ट जी बी जे पीची आहे, राष्ट्रप्रथम या भावनेने बी जे पी काम करतं आणि सामान्य कार्यकर्त्याला आणि बूथ प्रमुखाला ही तेवढंच महत्त्व असतं. त्यामुळं बी जे पीचा कार्यकर्ता आणि सभासद होणं हे मला वाटतं भाग्याचं असं सगळेच समजतात आणि मीही समजते. कारण देशाला आपल्या दोन हजार एकोणीसशे एक्क्याऐंशीला दोनच खासदार होते. या दोन सदस्यांपासून दोन हजार एकोणीसला तीनशे तीस सदस्य आणि आता पुन्हा दोनशे चाळीस सदस्य, हे इतके सदस्य हे बी जे पीनं दिलेले आहेत. तर हे जे यश आहे हे आपले माननीय पंतप्रधान मोदीजी यांची जी ध्येय धोरणं जी गेली दहा वर्ष आहेत आणि भारताला जगामध्ये मान आणि सन्मान प्रतिष्ठा जर कोणी दिली असेल तर नरेंद्र मोदीजींनी दिलेली आहे. आणि मोदीजी जी ध्येय धोरणं ज्यांनी काम करतायत, ज्या विचारधारेने, ती द्वा ती विचारधारा पूर्ण बी जे पीची आहे. आणि अत्यंत सुंदर संघटन हे पूर्ण भारतामध्ये या दहा वर्षात झालेलं दिसतंय की ज्यामुळे आपण जगामध्ये विसावी अर्थव्यवस्था होतो ती आता पाचवी मोठी अर्थव्यवस्था झालेलो आहोत आणि लवकरच तिसरी मोठी अर्थव्यवस्था होत. त्यामुळं हेच आमदार साहेबांचं हे संघटन पुन्हा एकदा मजबूत करण्यासाठी आणि वाढवण्यासाठी हा आम्ही सदस्यता अभियान मोहीम हे यशस्वीपणे आम्ही करतोय आणि प्रचंड प्रतिसाद आहे ह्याला. धन्यवाद.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.